We'll be right back. बरेचदा आणि त्याचाच गैरफायदा राजकीय लोक घेत असतात परंतु जसं उद्देश आपण म्हणतो आणि प्रक्रिया या दोन गोष्टी आहेत की एखाद्या गोष्टीचा उद्देश काय आणि त्याची प्रक्रिया कोणती वापरली गेली हे जर आपण पाहिलं तर सगळ्या विविध राजकीय पक्षांची कडबोळं म्हणून आजकाल सरकार चालवतात मग चा त्याच्यामध्ये सगळ्या राजकीय पक्षांची सोय झाली पाहिजे प्रत्येक पक्षाचा एक एक उमेदवार असला पाहिजे मग कुठे तीन कुठे चार असं जे वेगवेगळं आहे मुंबई व्यतिरिक्त सगळीकडे हे नियम लागू केलेले आहेत बऱ्याच ठिकाणी आणि आता मुंबईत पण लागू करतील कदाचित कर तर आ, ही प्रक्रिया चुकीची आहे आणि त्यामुळे त्या उद्देशाच्या प्रती आपल्या मनामध्ये शंका येणं साहजिक आहे जेव्हा आपल्याला दिसते की आ, दोन कमजोर उमेदवार आणि दोन ताकदवान उमेदवार अशा प्रकारचे चार उमेदवार उभे करायचे आणि त्या दोन ताकदीच्या उमेदवारांच्या आधारे दोन उमेदवार फरफटत जाऊन जसं आता खेड्यात आपण पाहतो की एक बैल काम करणारा असतो एक काम करणारा नसतो मग त्या काम न करणाऱ्या बैलाला त्याच्यासोबत जुंपला जाते की बोर -बोर तो बरोबर काम करायला लागतो अशा पद्धतीने जर रचना केली असेल तर मला असं वाटते की आ, काही कमकुवत उमेदवार आपल्या माती मारण्याचा सुद्धा हा प्रकार म्हणून आपण ही प्रक्रिया लक्षात घेतली पाहिजे तो परत स्वतःच्या सोयीने राज्य सरकार ठरवलं की लोकांना आपल्या सत्तास्थानी असलेल्या पक्षांना सोबत घेऊन त्याचा वाढ कसा तोडायचा त्याच्या वार्डाचं विभाजन कसं करायचं म्हणजे त्याची इतके वर्ष काम केल्याची सगळी आपण मेहनत ही वाया कशी जायला एकतर राजकारणात चांगले लोक टिकत नाही चांगूलपणा टिकत नाही अशा वेळेस मग काम केलेल्या माणसांना डावळण्याची प्रक्रिया होत असेल तर हे चुकीचं आहे नगरसेवक प्रश्न सोडवण्या काय त्यानंतर वेगळ्या नगरसेवक तर मी स्वतः एक सदस्य वार्ड पद्धती असली पाहिजे अशा मताचा आहे राजकीय पक्षाला महत्व देण्याची प्रक्रिया प्रभाग पद्धतीतून सुरू होते म्हणजे नगरसेवक जो स्वतः काम करतो त्याला त्याला केवळ श्रेय घेण्याची मुभा एक प्रकारे मिळते प्रभाग रचना असंविधानिक आहे असं माझं स्पष्ट मत आहे जरी तो सरकारचा अधिकार असला जेव्हा याबद्दल हा महत्वाचा भाग आहे एखादा कायदा असेल किंवा तरतूद असेल त्याचा इंटेंट आपण त्याला बोलतो पर पर की तो कायदा किंवा तरतूद करण्याचा उद्देश काय त्या उद्देशाला धरून तुम्ही काम करताय का हा महत्त्वाचा मुद्दाबरोबरच्या तरतुदी गॅप शोधून त्याचा गैरवापर होण्याची प्रक्रिया वाढलेली आहे त्यामुळे मतदाराला त्याची प्रति राज्य सरकारला कायद्याच्या दृष्टिकोनातून प्रभाग रचना कशी असली पाहिजे याबद्दलचा निर्णय घेण्याचा पूर्ण हक्क आहे आणि त्याबद्दल मुंबई उच्च न्यायालयाचा निकालसुद्धा तशा पद्धतीचा झालेला आहे परंतु महत्त्वाचा मुद्दा हा आहे की तो अधिकार हा सर्वसमावेशक कसा स्वरूपाचा आहे आणि तातडीची निकड असेल तेव्हा वापरण्यासाठीचा तो अधिकार अशा वेळेस आपल्याला सगळी परवानगी मिळालेली आहे कशाही पद्धतीने प्रभागरचना करण्याची असा त्याचा उद्देश नाही त्यामुळे माझं असं मत आहे की जो राज्य सरकारला अधिकार आहे त्याच्या उद्देशांना धरून ही प्रभागरचना नाही जो कायदा केलेला ज्या कायद्याने अधिकार राज्य सरकारला दिलेला आहे राज्य सरकार त्या तरतुदीचा अवास्तव स्वरूपाचा राजकीय आणि राजकीय सोयीसाठी आपल्या राजकीय पक्षांच्या व्यवस्थापनासाठी वापर करत आहेत हे आत्ताच नाही तर यापूर्वी अनेक वेगवेगळे पक्षांचे सरकार होते तेव्हापासून हे सुरू आहे आणि त्या सगळ्यांबद्दलच वेळोवेळी आम्ही आख, आ आक्षेप घेतलेले आहेत परंतु यावेळेस हा पुणे महानगरपालिकेचा शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांचा प्रभाग पद्धतीचा अभ्यास अशी केस स्टडी आपण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांसाठीच प्रातिनिधिक स्वरूपात ज्या अडचणी येणार आहेत त्याची मान मांडणीसुद्धा करण्यात आलेली आहे प्रभाग पद्धती ही चुकीची आहे एक मतदार आणि त्याला एक म मताचा अधिकार आणि त्यांनी एकच उमेदवार नगरसेवक म्हणून निवडून देणं ही लोकशाहीची पद्धती आमदार खासदार आणि बाकी सगळ्या निवडणुकांमध्ये जर असेल तर नगरसेवक निवडण्याच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा एक मत आणि एक उमेदवार निवडून देणं अशीच पद्धत असली पाहिजे ती लोकशाहीला धरून ठरेल असं माझं मत आहे राजकीय फायद्यासाठी राजकीय पक्ष त्याचा वापर करता सिद्ध कसं करायचं की हे स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी करत आहेत का प्रत्येक गोष्टी आपल्याला सिद्ध करता येत नाही बरेचदा आणि त्याचाच गैरफायदा राजकीय लोक घेत असतात परंतु जसं उद्देश आपण म्हणतो आणि प्रक्रिया या दोन गोष्टी आहेत की एखाद्या गोष्टीचा उद्देश काय आणि त्याची प्रक्रिया कोणती वापरली गेली हे जर आपण पाहिलं तर सगळ्या विविध राजकीय पक्षांची कडबोळं म्हणून आजकाल सरकार चालवतात मग त्याच्यामध्ये सगळ्या राजकीय पक्षांची सोय झाली पाहिजे प्रत्येक पक्षाचा एक एक उमेदवार असला पाहिजे मग कुठे तीन कुठे चार असं जे वेगवेगळं आहे मुंबई व्यतिरिक्त सगळीकडे हे नियम लागू केलेले आहेत बऱ्याच ठिकाणी आणि आता मुंबईत पण लागू करतील कदाचित तर ही प्रक्रिया चुकीची आहे आणि त्यामुळे त्या उद्देशाच्या प्रती आपल्या मनामध्ये शंका येणं साहजिक आहे जेव्हा आपल्याला दिसते की दोन कमजोर उमेदवार आणि दोन ताकदवान उमेदवार अशा प्रकारचे चार उमेदवार उभे करायचे आणि त्या दोन ताकदीच्या उमेदवारांच्या आधारे दोन उमेदवार फरफटत जाऊन जसं आता खेड्यात आपण पाहतो की एक बैल काम करणारा असतो एक काम करणारा नसतो मग त्या काम न करणाऱ्या बैलाला त्याच्यासोबत जा जुंपला जाते की तो बरोबर काम करायला लागतो अशा पद्धतीने जर रचना केली असेल तर मला असं वाटते की आ, काही कमकुवत उमेदवार आपल्या माती मारण्याचा सुद्धा हा प्रकार म्हणून आपण ही प्रक्रिया लक्षात घेतली पाहिजे काय आव्हान वगैरे सगळ्या चुकीच्या मला वाटते की नागरिकांनी याच्या संदर्भातला विचार एकत्रितपणे केला पाहिजे कुणी राजकीय पक्षांनी अशा संदर्भातली काही केस करण्यापेक्षा नागरिकांना हे महत्त्वाचं वाटत असेल तर नागरिक शक्ती एकत्रित येऊन त्यांनी अशा प्रकारची आ, पिटिशन ही उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयात केली पाहिजे कारण की मुद्दा हा आहेच की भारतामध्ये कुठेही कोणत्याही राज्यामध्ये बहुसदस्यीय प्रभाग पद्धती नाही केवळ महाराष्ट्रातच ती आहे आणि महाराष्ट्रात मग एवढी गरज का पडली याची जर हे महाराष्ट्राचं प्रभाग रचनेचं लोण सगळीकडे पसरलं तर जो उद्देश आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचा तो नष्ट होईल कारण की उत्तरदायित्व जे प्रत्येक नगरसेवकावर आहे ते टाळता येते एखाद्या नगरसेवकाकडे तोंडील नाही त्याच्याकडे आहे तो म्हणाले ते काम त्याच्याकडे दिलेलं आहे म्हणजे कोणतीच उत्तरदायित्वाची आखणी नाही आणि मग नगरसेवक काय काम करणार याच्याबद्दल प्रश्नसुद्धा विचारायचे नाही अशी प्रक्रिया सुरू होत असेल तर ती बेकायदेशीरतेकडे जाईल